शिवाजी महाराज की जय. भवानी हर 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 हर. प्रभू त्र्यंबक राजाच्या चरणी नतमस्तक होतो. ब्रह्मगिरीच्या पर्वताच्या कुशीत वसलेले हे शहर संपूर्ण भारताचं वैभव आहे. इथे साक्षात गोदावरी मातेचा जन्म झाला, उगम आहे आणि त्र्यंबकेश्वर ही पवित्र भूमी आहे. ज्योतिर्लिंगाचं तेज इथे एक एकवटलेलं आहे. हे तेज धारण करणारी तेजस्वी भूमी आहे. आणि आज व्यासपीठावरील हे सर्व पहिल्यांदा मी व्यासपीठावर सगळे संत महंत हे सगळी मंडळी पाहतो आहे. आता मला एवढंच सांगायचं आहे की या ठिकाणी आपले महंत शंकरानंद सरस्वती महाराज आहेत, <clears throat> महंत दीपकगिरी महाराज आहेत, महंत धनंजयगिरी महाराज आहेत, महंत दानमुनीशी महाराज आहेत, महंत गोपालदासजी महाराज आहेत, महंत दुर्गानंद ब्रह्मचारी महाराज आहेत, महंत अजयपुरी महाराज आहेत, महंत दीपेंद्र गिरीजी महाराज आहेत, महंत अभयानंदजी महाराज, महंत शांतिगिरी महाराज, महंत कामेश्वरानंद सरस्वती महाराज, हे एवढे सगळे संत महात्मे या व्यासपीठावर विराजमान आहेत. सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि मी आता एवढंच सांगतो, ही संत महात्म्याची जी या ठिकाणी आपल्या व्यासपीठावर आशीर्वाद द्यायला आपली या त्रिवेणीताई तुंगार, त्रिवेणीताई तुंगार यांच्या विजयासाठी, तुमच्या विजयासाठी एवढे संत महात्मे आलेले आहेत. आमचा तुमचा विजय पक्का आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, शूरांची वीरांची भूमी, शिवाजी महाराजांची भूमी आणि या संतांच्या भूमीत ही संत मंडळी व्यासपीठावर आहे, वारकरी मंडळी आहे. आता तुम्हाला चिंता करायची आवश्यकता नाही. पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही वाजत गाजत या त्र्यंबकेश्वर नगर परिषदेत गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हिंदुत्वाची पताका इकडे फडकवणारे सगळे लोक संत महात्मे आहेत. आणि म्हणून इथं देखील एक तेजस्वी हिंदुत्वाची पताका फडकवणारी संघटना पाहिजे. ती संघटना म्हणजे शिवसेना. शिवसेना. आणि म्हणून शिवसेनेच्या आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आमच्या त्रिवेणीताई तुंगार आणि त्यांचे सर्व सहकारी या सगळ्यांसाठी मी विनंती आपल्याला करायला आलोय की येत्या उद्या, येत्या नाही उद्याच आहे, दोन तारखेला आपल्याला धनुष्यबाणासमोरचं प्रभू रामचंद्राचं धनुष्यबाण घेऊन या ठिकाणी लक्षाचा अचूक वेध घ्यायचा आहे आणि या ठिकाणी भगवा फडकवायचा आहे, यासाठी विनंती करायला आलोय. आणि हे व्यासपीठ पाहिल्यानंतर, बघितल्यानंतर मी आपल्याला एवढंच सांगतो की राजकीय अधिष्ठान, राजकीय अधिष्ठानापेक्षा हे धार्मिक आध्यात्मिक अधिष्ठान हे केव्हाही वरचं असतं. आणि म्हणून हे धार्मिक आध्यात्मिक अधिष्ठान आज या ठिकाणी या आपल्या लाडक्या बहिणीच्या पाठीशी आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणी इकडं आहेत सगळ्या, लाडक्या बहिणी सगळ्या मला येताना भेटल्या. मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्ष या राज्याची सेवा केली. हा Eknath Shinde पायाला भिंगरी लावून या राज्यात फिरला, अनेक विकासाला चालना प्रकल्पाला दिली, अनेक लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या. त्या सगळ्या योजनेमध्ये माझी आवडती योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि अनेक लोक सुरू करतानाही खोडा घालत होते, अडचणी आणत होते, कोर्टात गेले होते, पण खोडा घालणाऱ्यांना विधानसभेत माझ्या लाडक्या बहिणीने चांगला जोडा दाखवला आणि तसाच जोडा या निवडणुकीत पण दाखवायचा आहे. आणि कोणी माईकाला आला तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. मला आता एक ताई सांगत होती, धन्यवाद धन्यवाद. आणि मला एक येताना लाडकी ताई सांगत होती, गाडीमध्ये बसलो होतो मी, बाहेर उभी होती, मला म्हणाली लाडकी बहीण योजना बंद होणार नाही ना? मी बिलकुल होणार नाही. अरे Eknath Shinde जिवंत आहे तोपर्यंत बंद होणार नाही. आणि एवढ्यावरच तुम्हाला आम्ही ठेवणार नाही. याच्यामध्ये बचत गटाच्या माध्यमातून देखील आता शहरी भागाला आपल्याला बचत गट अनुदान आपण चालू करतोय ग्रामीण भागाप्रमाणे. आणि त्याचबरोबर माझ्या लाडक्या बहिणी एकत्र येऊन छोटा मोठा व्यवसाय करू लागलेले आहेत आणि त्यासाठी उद्योग विभागाच्या माध्यमातून अनेक योजना आहेत. या योजनांच्या माध्यमातून सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून योजना आहेत. या योजनांच्या माध्यमातून छोटे छोटे विकास प्रकल्प आपण चालू केलेत, छोटे छोटे उद्योग आपण सुरू केलेत, छोटे उद्योग होते ते आपण वाढवलेत. आणि त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेलं या तुमच्या भावाला बघायचं आहे, लखपती झालेला. कुणाला वाटेल का असंच काहीतरी बोलतोय? अरे Eknath Shinde जे बोलतो ते करून दाखवतो, हा महाराष्ट्र ओळखतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, ही योजना का सुरू केली? Eknath शिंदेने पण गरिबी पाहिली आहे. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून Eknath Shinde आलाय. माझं घर दिली वारकऱ्याचं आहे. पंढरपूरला छोटा होतो, आई वडील आजोबा आजीबरोबर गेलेला आहे Eknath Shinde आहे पंढरपूरला. आणि म्हणून गरिबी मी पाहिली आहे. माझ्या आईची तगमग, पत्नीची तगमग पाहिली आहे, काटकसर मी पाहिली आहे. कसा महिना चालवायचं हे असा जो त्यांच्या समोर जी भ्रांत होती ती पाहिली आहे. आणि जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हा मी ठरवलं की माझ्या ला माता भगिनींसाठी काही ना काही केल्याशिवाय थांबायचं नाही. आणि तिथूनच ही लाडक्या बहीण योजनेचा जन्म झाला, हे मला सांगायला या ठिकाणी आनंद होतोय. किती योजना केल्या, लेक लाडकी लखपती योजना केली, पन्नास टक्के एस टी मध्ये महिलांना सवलत दिली, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं. या ठिकाणी आपल्या नावासमोर फक्त वडिलांचं नाव आपण लावत होतो, आता आईचं नाव देखील लावण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. माझ्या माता भगिनींना मान सन्मान वाढवण्याचं काम आपल्याला करायचं. मी आपल्याला एवढं सांगतो, एक मुलीने आत्महत्या केली उच्च शिक्षण घेण्यासाठी, इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती. मी मुख्यमंत्री असताना त्यावेळेस एका टी व्हीवर बातमी आली साडेबारा वाजता रात्री, एका मुलीने आत्महत्या केली. कशासाठी? इंजिनिअरिंगचं शिक्षण घेताना पन्नास टक्के फी तिच्या वडिलांनी भरायची होती, पन्नास टक्के सरकार भरत होतं. विचार केला, मनाला वेदना झाल्या, यातना झाल्या की आपल्या राज्यात आपण म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार, गोरगरिबांचं सरकार, माता भगिनींचं सरकार, आणि या सरकारमध्ये जर एक मुलगी आत्महत्या करत असेल, सत्तेचा काय उपयोग, राज्य सत्तेचा काय उपयोग? आणि त्याच दिवशी तुमच्या Eknath शिंदेने निर्णय घेतला, जे सरकार पन्नास टक्के फी भरत होतं ते शंभर टक्के फी भरण्याचा निर्णय घेतला. हे सरकारचं काम आहे, हे सरकारचं काम आहे. सरकार हे सर्वसामान्यांसाठी असतं.
सरकार गोरगरिबांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी असतं. आमचा जन्म सो-, सोन्याचा चांदीचा चमचा घेऊन तोंडात आलेला नाही, तोंडात चमचा घेऊन आलेला नाही सोन्याचा, पण या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेच्या आयुष्यामध्ये सोन्याचा दिवस आणण्याचा आणण्यासाठी आमचा जन्म झाला आहे. आणि जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत Eknath Shinde स्वस्थ बसणार नाही, हे देखील मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आणि म्हणून हे झालं सगळं. परंतु या ठिकाणी आज आपण पाहतोय की ते अतिशय पवित्र भूमीमध्ये ही निवडणूक होती आहे. आमची लाडकी बहीण त्रिवेणी ताई तुंगार या उभ्या आहेत आणि विचार, विकास, विश्वास यांचा त्रिवेणी संगम इकडे आहे. आणि म्हणून नावामध्ये त्रिवेणी संगम, त्रिवेणी ताई, शिवसेनेचा अंगार म्हणजे त्रिवेणी ताई तुंगार. आणि त्रिवेणी ताई आणि धनुष्य बाणाला मत म्हणजे विकासाला मत, हे सांगायला आलोय मी तुम्हाला, ही विनंती करायला आलोय. या पौराणिक आणि ऐतिहासिक शहराला आधुनिक विकासाचा बुस्टर आवश्यक आहे. या ठिकाणी विकास आवश्यक आहे. मगाशी कोणीतरी सांगायला आलं, सांगत होतं इथे काय परिस्थिती आहे, या ठिकाणी अनेक दुरावस्था आहेत आणि या ठिकाणी आपल्याला जर काम करायचं असेल तर परिवर्तन घडवावं लागेल. पर्यटन जगभरातून संत महंत भक्त सगळे इथे येत असतात, त्यांना सोयी सुविधा आपल्याला द्यायची असेल तर इथे परिवर्तन आवश्यक आहे ना. इथे चांगले रस्ते पाहिजे ना, दिवाबत्ती पाहिजे ना, पिण्याचं पाणी दररोज पाहिजे ना, भुयारी गटार योजना पाहिजे ना, का नको आहे? मग काय बोलतच नाही तुम्ही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, इथं कुंभमेळा देखील होणार आहे आणि कुंभमेळ्यामध्ये सगळी संत महंत सगळी मंडळी येणार आहेत आणि ती देखील शिवसेनेसाठी पर्वणी आहे, सेवेची, राजकारणाची नाही. आणि म्हणून शिवसेनेच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आपल्याला मी विनंती इथं करायला आलोय. या ठिकाणी काही लोक काही काही सांगून जातात, बोलून जातात, परंतु मी आपल्याला सांगतो, Eknath Shinde दिलेला शब्द पाळतो. दिलेला शब्द हा भगव्या काळ्या दगडावरचा भगवी रेघ आहे. मी आता बा दादाजी भुसे इकडून येत होतो, मला विलासनी सांगितलं किती रुपये दिले होते, एकोणचाळीस कोटी या रस्त्याला दिले नगर विकास मंत्री असताना.
भुयारी गटार योजना आणि त्याला, परंतु रस्त्याची क्वालिटी ठीक नाही आहे. क्वालिटीचं काम झालं पाहिजे, रस्त्याचा पै पै जे आहे त्याचा सदुपयोग झाला पाहिजे. आणि म्हणून हे जे कोणी केलेलं आहे त्याचा शोध घ्या. चुकीचं काम होता कामा नये. हे पब्लिकचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे, हा वाया जाता कामा नये. कुणाची मक्तेदारी राहता कामा नये. जनतेचं राज्य आलं पाहिजे, सर्वसामान्य लोकांचं इथल्या राज्य आलं पाहिजे आणि लोकाभिमुख कामं झाली पाहिजे. आणि म्हणून उन्हाळ्यामध्ये पाणी मिळतं का रोज? एक दिवस आड. माझ्या लाडक्या बहिणींना पाणी पाहिजे का नाही? आपण योजना करतोय ना, आपली नगरोत्थानमधून पाणी पुरवठा योजना आचारसंहिता संपल्या संपल्या प्रस्ताव दाखल करा आणि त्या ठिकाणी तात्काळ पाणी द्या. रस्त्यांची दुरावस्था आहे, ऐतिहासिक तलाव पडके झालेच, सगळे ठ कोरडे ठाक झालेले आहेत. त्यांचे घाट कोणी तोडले, गंगेत कॉन्क्रीट कोणी ओतलं, मंदिरात आणि घरात पावसाचं पाणी कुणामध्ये शिरतं, या सगळ्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. या सगळ्या जकात होती जकात, अरे कसली जकात घेताय मी म्हणालो, साधू संताकडून जकात, लोकांकडून जकात. टोल नाका मी काढून टाकला आणि टोल नाका बंद करून टाकला. त्यांना काय एक दोन कोटी रुपये द्यायचे ते नगर विकास खात्यातून देऊन टाकले. अरे बोल काय दात करून काय पोट भरता येतं काय? असले कसले पैसे घेता लोकांकडून, काढून टाकले. आणि म्हणून या ठिकाणी बिलकुल आपल्याला मी सांगतो की तीनशे पासष्ट दिवस मुबलक पाणी पुरवठा करण्याचं वचन मी आपल्याला इथं द्यायला आलेलो आहे. परमनंट पाणी मिळालं पाहिजे. व्यापारी संकुल उभारून त्यामध्ये स्थानिक तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. पर्यटना पर्यटन वाढलं पाहिजे, त्याच्यातून रोजगार आला पाहिजे. त्याचबरोबर जुन्या वाड्यांचं संवर्धन करण्याची आवश्यकता आहे, त्याला हेरिटेज सिटी बनविण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि या सगळ्या त्र्यंबकेश्वरची संपूर्ण जबाबदारी जी आहे, कुणालाही इथं खूप काय काय अफवा उठतात, हे तोडणार ते तोडणार, अमकं तोडणार तमकं तोडणार, पण आपल्याला मी सांगतो, आपलं सरकार आणि नगर विकास विभाग कुणालाही असं बेगर जबरदस्ती जोर जबरदस्ती करणार नाही. सगळ्यांच्या संमतीने विकास होणार, सगळ्यांच्या संमतीने इथं विकास होणार, हा शब्द मी आपल्याला या ठिकाणी द्यायला आलोय. आणि <clears throat> Godavari नदीचं पावित्र्य आपल्याला जपायचं आहे, प्रदूषण थांबवायचं आहे. भुयारी गटार योजना असेल, एस टी पी असेल, त्याला लागणारा पैसा देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून दिला जाईल. कारण नगर परिषदा, नगरपंचायती या नगर विकास विभागाच्या अखत्यारीमध्ये येत असतात आणि नगर विकास मंत्री हा तुमचा Eknath Shinde आहे, त्यामुळे निधी कमी पडणार नाही, हा देखील मी शब्द या ठिकाणी देतो. सांडपाणी नदीत जातंय ते रोखता आलं पाहिजे.
त्याच्यावर प्र-, प्रदूषण होतंय ते आपण थांबवलं पाहिजे. या ठिकाणी कचऱ्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे. हॉस्पिटलची मागणी पण आहे का इथे? हॉस्पिटल हॉस्पिटलची मागणी जी आहे <clears throat> ती आपण केली पाहिजे. मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी खूप कामांची यादी आहे. मी कामांची यादी बोलत नाही कारण तेवढा वेळही पुरणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, आदिवासी समाज बांधवांच्या देखील समस्या आहेत, त्यांच्या वस्त्या ज्या आहेत त्या कायम करून स्वतःच्या मालकीची घरं त्यांना देण्याचं काम आपण करू. जी घरं जुनी आहेत ती नियमितीकरण करू त्यांचं, त्या नियमित करू आणि खऱ्या अर्थाने कुणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही हा विश्वास आपल्याला देऊ इच्छितो. जुने वाडे आहेत, हे वाडे संरक्षित राहिले पाहिजे, ते हेरिटेज आहेत, हे कुठं मिळतं आता हे सगळं बघायला. आणि म्हणून या सगळ्यासाठी आपल्याला जे जे काही नियोजन करायचं आहे ते नियोजन केलं पाहिजे. आणि मी आपल्याला एवढंच शब्द देतो की नगर विकास विभागाच्या माध्यमातून त्रिवेणीताई जे जे आपल्याला या शहरासाठी आवश्यक आहे ते ते या शहरासाठी दिलं जाईल, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी द्यायला आलोय, हा विश्वास आपल्याला द्यायला आलोय. आपल्याला माहीत आहे की जेथं जेथे गोदावरी तिथे पाडूया विकासाच्या सरी. पाडायचेत ना, विकास तुमच्या माध्यमातून आला पाहिजे. पैसे आम्ही देऊ परंतु कामं तुम्ही करून घेतली पाहिजे. एकोणचाळीस कोटी दिले पण त्याचं काम झालं नाही नीट. आणि म्हणून अशा प्रकारचं कुठलंही या ठिकाणी वा व चुकीचं काम होता कामा नये, यासाठी आपण दक्ष असलं पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच जाता जाता सांगतो की तुम्ही साधू संतांसाठी समाधीकरिता जागा आवश्यक आहे आणि नक्की त्यासाठी हा Eknath Shinde तुमच्यासाठी बाबा आहे, काळजी करू नका. तुमच्यासाठी संतांसाठी आम्ही सगळे सदैव तत्पर असतो आणि त्यामुळे ही संतांच्या आशीर्वादामुळे आम्ही काम करतोय. आम्हाला ही ऊर्जा जी मिळते संत महात्म्यांच्यामुळे मिळते. नाही तर Eknath Shinde झोपतो कधी, उठतो कधी, काय करतो हा विरोधकांना प्रश्न आहे. मला विचार झोपता कधी? मला मी झोपा काढायला नाही, विरोधकांच्या झोपा उडवायला आलोय. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये, अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत Eknath Shinde अडीच तासापेक्षा जास्ती झोपला नसेल असं काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलंय. आणि म्हणून या त्र्यंबकमध्ये भगवा फडकवणं, परिवर्तनाची लाट आणणं हे आपल्याला आवश्यक आहे. आणि म्हणूनच यासाठी तुम्हाला मी विनंती करायला आलेलो आहे. बाकी माझ्यावर सोडा, तुम्ही निधीचं माझ्यावर सोडा, निधी कमी पडणार नाही. आणि म्हणून जाता जाता एकच सांगतो, शिवसेनेचा जोरदार प्रचार पाहता एकच सांगतो, गली गली में एक ही शोर, शिवसेना ही जीतेगी त्र्यंबकेश्वर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.